राज्य निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद पार पडणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या घोषणेची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. आज चार वाजता राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडणार आहे आणि या संदर्भात आणखी माहिती घेतो आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुशांत, अगदी महत्त्वाची बातमी आहे. चार वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होते. मोस्ट अवेटेड ही पत्रकार परिषद मानली जाईल.
अगदी खरं आहे श्रद्धा. आपण जर बघितलं असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तारखाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सगळे राजकीय पक्ष जे आहेत ते निवडणुकीच्या अंग अनुषंगानं कामाला देखील लागलेले आहेत. त्यातच आज राज्य निवडणूक आयोगाची खऱ्या अर्थानं पत्रकार परिषद आहे. जी माहिती मिळते त्यानुसार कदाचित निवडणुकींच्या तारखा ज्या आहेत ते जाहीर होऊ शकतात. नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असतील या पहिल्या टप्प्यात होतील आणि शेवटच्या म्हणजे तिसऱ्या टप्प्यात महानगरपालिकांच्या निवडणुका ज्या एकोणतीस महानगरपालिका आहेत त्या निवडणुका होतील अशी आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे आज जर निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समित्या किंवा नगरपंचायत या निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या तर आजपासून खऱ्या अर्थानं आचारसंहिता जी आहे ती लागू होऊ शकते. त्यामुळे चार वाजता जी राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे त्यामध्ये नेमकी काय घोषणा केली जाते, निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जातात का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा,
हम्म हम्म सुशांत, बरोबर आहे. या पत्रकार परिषदेकडे आपलं लक्ष असणारच आहे. मात्र आता मतदार याद्यांची अंतिम स्थिती सध्या काय आहे, काही कळलंय?
आपण जर बघितलं असेल तर निवडणूक आयोगाने जो कार्यक्रम घेतला होता त्यामध्ये हरकती नोंदवायच्या सूचना देखील दिल्या होत्या. आपण पाहिलं असेल तर मतदार नोंदणीवरून किंवा मतदार याद्यांच्या घोळावरून सध्या विरोधी पक्ष जो आहे तो आक्रमक आहे. नुकतीच मनसे चे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील निवडणूक आयोगाच्या मतदार यादीवर घोळ घोळासंदर्भात टीका केली होती. नुकताच एक मोर्चा देखील काढण्यात आला होता. त्यानंतर जे आजची राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे यावर राज्य निवडणूक आयोग आता काय उत्तर देणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
कारण सध्या मतदार यादीच्या घोळावरून सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील एकमेकांवर टीका करताना पाहायला मिळत आहेत. आशिष शेलार यांनी देखील काल एक पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये महाविकास आघाडीने जो मतचोरीच्या विरोधात मोर्चा काढला होता त्यावर काही प्रश्नचिन्ह.
अगदी. आणि आरोप प्रत्यारोपांचं सत्र पाहता आज काय होते पत्रकार परिषद त्याचे सुद्धा सगळे अपडेट्स घेत राहू. सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.